तोंडात टाकताच विरघळणारी आणि तेलात टाकताच खुसखुशीत बनणारी अशी बालूशाही आज आपण बनवलेली आहे. रेसिपी तशी खूप सोपी आहे आणि भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये आपण खुसखुशीत आणि भरपूर अशा लेअरनं भरलेली बालूशाही बनवलेली आहे. ही रेसिपी खूप सोपी आहे, पहिल्या प्रयत्नात तुम्ही सुद्धा परफेक्ट बनवू शकताय. तर चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बालूशाही बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं मैदा घ्यायचा आहे. तर तुम्ही कुठल्याही मापानं, मेजरमेंटच्या कपानं किंवा जे तुमच्याकडे भांडं अवेलेबल आहे त्यांना मोजून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढील जे साहित्य घ्यायचं आहे त्याचा अंदाज येईल. इथं मी या कपानं 3 कप मैदा घेतलेला आहे. तर यामध्ये जी घाण आहे ती आपल्याला सुरुवातीला काढून घ्यायची आहे. चाळणीनं व्यवस्थित म्हणजे चाळून घ्या, त्यामुळे जे जाडसर कण असतात ते पूर्ण साईडला निघतात. तर इथं बघा, आता यामध्ये गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यावं, त्यामुळे तो पदार्थ आणखीन टेस्टी बनतो. 1 चमचा टाकून घेतलेली आहे बेकिंग पावडर. बेकिंग पावडर ही फ्रेशच असावी, जुनी जर असेल तर बालूशाही खुसखुशीत बनत नाही आणि भरपूर अशी त्याला पदर सुटत नाही. तर आता चमच्यानं आपल्याला व्यवस्थित एक 5 मिनिट जे आपण चवीनुसार मीठ टाकलं होतं आणि 1 चमचा बेकिंग पावडर टाकले होतं ते पूर्ण आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेतल्यानंतर हाताने एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बालूशाही जर तुम्ही पहिल्यांदाच बनवत असाल आणि मराठवाडा किचनच्या पद्धतीने जर बनवली तर तुमचीसुद्धा परफेक्ट अशी बनेल. आता यामध्ये 1 कप आपण तूप टाकून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही वनस्पती तूप टाकून घेतलं तरी चालेल किंवा मग बटर किंवा तेल काहीही वापरलं तरी चालेल. यामध्येच टाकून घेतलेलं आहे अर्धा कप दही. 3 कप मैद्यासाठी इथं मी 1 कप तूप वापरलेलं आहे आणि अर्धा कप दही वापरलेलं आहे. आता सुरुवातीला आपल्याला व्यवस्थित सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे फेटळून. फेटळून घेतल्यामुळे बालूशाही ही खुसखुशीत बनते आणि आपल्याला पाणी न टाकता सुरुवातीला एक 5 मिनिट दही आणि तुपामध्ये हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण तुपाची बालूशाही बनवत आहोत. ही बालूशाही खाण्यासाठी अतिशय खमंग अशी लागते आणि जो तुपाचा फ्लेवर असतो तो पूर्ण या बालूशाहीमध्ये उतरतो, त्यामुळे बालूशाहीची चव वाढते. आता आपल्याला सुरुवातीला मी सांगितलेलं आहे पाणी न घालताच हे पीठ पूर्ण आपल्याला व्यवस्थित याला तूप चोळून घ्यायचं आहे, त्यामुळे भरपूर असे याला पडदे सुटतात.
आता इथं आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडंसं पाणी करत हे पूर्ण आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर बालुशाहीचं पीठ हे आपण कणिक म्हणा किंवा भाकरी, पोळी जे आपण काही चपाती बनवत असतो त्या पद्धतीचं न मळता अगदी हलक्या हातानं हे पीठ मळून घ्यायचं असते. हलक्या हातानं पीठ मळल्यामुळे भरपूर असे त्याला पदर्स, लेयर्स सुटतात आणि बालुशाहीसुद्धा छान अशी आपली बनते. मैत्रिणींनो, आपल्या मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज खूप सोप्या असतात. नेहमीच आपण कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळात अगदी पारंपरिक साध्या सोप्या सिंपल रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. इथं बघा, आता थोडं थोडंसं पाणी करत 1 कप मला पूर्ण इथं पाणी लागलेलं आहे. आता आपण हे सगळं पीठ व्यवस्थित मळून घेतल्यानंतर एक 10 मिनिट आपण हे सेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत आणि तोपर्यंत इथं पाक बनवून घेणार आहोत. तर 3 कप मैद्यासाठी इथं मी 2 कप साखर वापरलेली आहे. 1 कप आपण यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तुम्ही जर इथं वाटीचं प्रमाण घेतलं, 3 वाट्या जर मैदा घेतलेला असेल तर त्यासाठी 2 वाटी साखर घ्या आणि 1 वाटी पाणी वापरा. आता आपल्याला व्यवस्थित हा पाक बनवून घ्यायचा आहे. सुरुवातीला हाय फ्लेमवरती साखर वितळेपर्यंत पाक बनवा आणि नंतर आपल्याला मीडियम साईजच्या गॅसवरती पाक बनवून घ्यायचा आहे. तर इथं आपण एक तारी पाक बनवून घेत आहोत. ही बालूशाही बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे. तुम्ही सुद्धा पहिल्यांदा जर बनवत असाल बालूशाही आणि मराठवाडा किचनच्या पद्धतीने जर बनवली तर तुमचासुद्धा म्हणजे बालूशाही फसली जाणार नाही, अगदी परफेक्ट अशी बनेल. आता इथं आपला एक 10 मिनिट मी व्यवस्थित पाक उकळून घेतलेला आहे आणि त्याला विलायचीचा फ्लेवर बसण्यासाठी आपण सालीसकटच ही विलायची यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता इथं बघा, हलकीशी याची तार निर्माण झालेली आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. एक तारी आपण पाक घेतल्यामुळे परफेक्ट असा आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हा पाक थोडासा थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत इथं मी बालूशाही बनवून घेणार आहे. बालूशाही बनवत असताना अगदी हलक्या हाताने बनवून घ्यायची, त्यामुळे त्याला भरपूर असे लेयर्स निर्माण होतात, पडदे तयार होतात. बालूशाही ही खुसखुशीत बनली आणि त्याचा पाक जर परफेक्ट असा आला तरच ती खाण्यासाठी सुद्धा चांगली लागते आणि दिसण्यासाठी सुद्धा छान अशी दिसते. तर इथं मी एक छोटा गोळा करून घेतलेला आहे. त्याला प्रेस करून बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित त्याला प्रेस केलेला आहे. तर इथं बघा, तयार झालेली आहे आपली एक बालूशाही. तर याच पद्धतीनं आता आपल्याला सगळ्या बालूशाही तयार करून घ्यायच्या आहेत.
तर ही बालुशाही बनवण्याची अतिशय सोपी पद्धत आहे आणि काहीच मिनिटात भरपूर अशा आपण बालुशाही बनवू शकतो या जर पद्धतीने तुम्ही बनवल्या तर. आता इथं बघा, तळण्याच्या अगोदरच भरपूर असे याला पडदे सुटलेले आहेत. तर इथं मी तळण्याकरिता एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. आता बालुशाही तळत असताना सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे सुरुवातीला अगदी कोमट तेलामध्ये बालुशाही टाकून घ्यायची. त्यामुळं काय होती, ती वरती अशी फुगून येते, खुलते छान आणि त्याला भरपूर असे पदर सुटतात. तुम्ही जर हाय फ्लेमवरती जर बालुशाही तळली तर अजिबात त्याला पदर पण येत नाहीत आणि वरून म्हणजे काळपट कलर येतो आणि आतून कच्ची राहते. बालुशाही ही जाडसर असती, त्यामुळे मंद आचेवरच तळून घ्या. आता आपल्याला सुरुवातीला अजिबात याला हलवून घ्यायचं नाही, तर एक स्वतःची जागा निर्माण करते ती तेलामध्ये आणि वरती खालची साईड त्याची तळून झाली की वरती ती येते. इथं बघा, एक 5 मिनिटामध्येच फुलून अशा वरती बालुशाही आलेल्या आहेत आणि भरपूर असे याला पडदे सुद्धा सुटलेले आहेत. तर आता आपल्याला मंद आचेवर दोन्ही पण साईडनं खरपूस अशा ह्या बालुशाही खुसखुशीत तळून घ्यायच्या आहेत. तर बेकिंग पावडरचं सुद्धा आपलं प्रमाण परफेक्ट झालेलं आहे आणि जे तूप घातलं होतं त्याचं सुद्धा प्रमाण परफेक्ट झालेलं आहे. त्यामुळं तेलामध्ये अजिबात बालुशाही आपल्या विरघळलेल्या नाहीत. तर इथं पाहू शकताय, आता हलकासा याचा कलर बदललेला आहे. तर आपल्या पूर्ण या बालुशाही दोन्ही पण साईडनं तळून तयार झालेल्या आहेत. तर बघा, पाकामध्ये टाकण्या अगोदरच किती खुसखुशीत अशा झालेल्या आहेत आणि अजिबात ऑइलीसुद्धा बनलेल्या नाहीत. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि जो आपला पाक होता त्यामध्येच गरम गरम या बालुशाही आपण टाकून घेणार आहोत. तळल्यानंतर लगेच तुम्ही पाकामध्ये गरम गरम बालुशाही टाकून घ्या, त्यामुळं आतपर्यंत व्यवस्थित असा पाक मुरतो आणि बालुशाही एकसारखी खाण्यासाठी लागते. तर ही टिप्स नक्की बालुशाही करताना तुम्ही फॉलो करा. नवीन असाल, आपल्या चॅनलला तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यापर्यंत ज्या आपल्या मराठवाडा किचनमध्ये रोज नवनवीन आणि पारंपरिक हटके रेसिपीज बनतात त्या पोहोचतील आणि तुम्हीसुद्धा त्या रेसिपीज घरी बनवून याचा आस्वाद घेऊ शकताय. तर इथं बघा, एक 5 मिनिट व्यवस्थित यामध्ये पाक मुरलेला आहे आणि गरम बालुशाही आपण टाकल्यामुळे आतमध्ये भरपूर असा पाक त्यामध्ये मुरलेला आहे. आता एका डिशमध्ये या पूर्ण बालुशाही मी काढून घेतलेल्या आहेत.
तर इथे बघा पाक आपला अगदी परफेक्ट झालेला आहे, ना जास्तीचा ना कमी सुद्धा झालेला आहे. इथे तयार झालेल्या बालूशाही मी एका डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर पाहिल्यानंतर तुमच्या लगेच लक्षात आलेलं असेल की भरपूर अशा याला लेयर्स आलेल्या आहेत. तर इथं मी एक बालूशाही तुम्हाला तोडून सुद्धा दाखवलेली आहे की आतमध्ये भरपूर अशा याचा पाक मुरलेला आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला ही बालूशाहीची रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग भेटू आपण असेच पुढील काहीतरी नवीन हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.